तर गाईज नमस्कार, तुमचं स्वागत आहे एक न्यू ब्लॉगमध्ये. आज आम्ही ब्लॉग अचानक चालू केला आहे. किती वाजता चालू केला आहे सारा?
साडेसहा वाजून गेलं,
साडेसहा वाजता चालू केला आहे ब्लॉग, कारण की आज काहीतरी स्पेशल आहे.
सात वाजून अठरा मिनिटं. सांगू मी?
तू सांगतो का मी सांगू?
हा मी
सांग तू, का आपला स्पेशल थोडी नाही
दीदीचा सोनू आहे दीदीचा, दीदीचा टिलक आहे आज.
केलं काय.
आणि आम्हाला ब्लॉग स्टार्ट करायला लेट झाला का तर काम होती जाम दिवसभर.
आणि फोनच कोण देत नव्हता आमच्या भाई, फोनच नाही.
याचा फोन बंद पडला.
माझा फोन तर बंद पडलाय म्हणून मी ब्लॉग टाकत नाही. हळूहळू एक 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 असं काय टाकतं.
आता समजून घ्या, मी लेट ब्लॉग, अजून पाहुणे आली नाही, तुम्हाला सगळं आम्ही डिटेलमध्ये दाखवू
अजून पाहुणे आले नाही, दाखवतो कोण कोण आलाय, काली कसा काय नियोजन नियोजन केलंय ते बघा.
नियोजन. ब्लॉग मीच करत इथं सगळी बसलेली आहे. ही दिशा आहे, हाय कर दीदी. सगळे बसले, हाय करा नानी, हाय कर. ही बघा इथं दीदी आहे ही. हॅलो गेम खेळता.
काय चाललंय रे?
रोम रोम भाइयों, सिस्टम पाड़ देंगे, सिस्टम पाड़ देंगे.
अरे त्याला मार मार. अँड गाईज ना तुम्हाला सगळं खालचा दाखवते. इथं बघा सगळी बसली. हाय करा, हाय हाय. सगळं डेकोरेशन झालं इकडचा, तुम्ही बघू शकता. सिम्पलच असं आहे मस्त. आणि यो सगळा असा डेकोरेशन आहे.
तुझा
यो काय बोलते बघला गाईज, यो नुसता मला वाईट बोलतोय. यो एक आणि तुझा आलाय. अरे हे बघा कशी इथं ग्लासा मांडली. यो मामा नुसता मला धंदा ना, हे नुसता फोन बोलता, काम करते काही काम नाही कर यो असा या.
अरे काही आता आम्ही दमलो, दमलीस का?
राज तीन दिवस दमले काही, आता रातभर हा
दमून दमून बसलोय फक्त आम्ही. आता वाट बघता हो ना, श्लोक आधीच जाऊन बसला.
मिनी गाईज कचऱ्यावर
श्लोक
हमारे इधर करो ना एक मिनिट. मी काय बोलतोय याला काहीतरी सांगा काही, जो चॅनल डिलीट करायला निघलाय समजावा काहीतरी.
बोल. डिलीट ये ये कट कर दूंगा मैं, ये कट कर दिया मैं.
ये रा दादा नाही कटबीट नाही. काय चॅनलची शपथ आहे. यो ब्लॉग यो टाकायला लागेल तुला सीन. काही पोरा आमच्या भाऊंची वाट बघताय. यो नवरीचा भाऊच आहे मधींचा, तो फोन बोलतोय तो.
तो बघ
यो पण नाकलकन बोटा
वाली कशी वाटते?
काहीतरी नवीन केलंय बाई. आणि पण ब्लॉग ते
द्या आता मी ठेव.
आता ही दीदी पाया पडते सगळ्यांचे. हाय दीदी, इकडं बघ. कसं वाटतं तुम्हाला?
जाऊ दे ना. सारा इकडे घे.
कसं वाटतंय? ती लाजते काही.
ना आणि शुद्ध नाही मी बोलत हो, मृणाल शुद्ध बोलल्यावर बोलतोय.
परत बोल, काय बोललीस?
पेढा कसा लागत, पण पेढा चांगला लागतो. अश्विनी ताई बोल, कशाला आले तू इथं, काय प्रोग्राम आहे?
आज इथे आम्ही सोनूची तीलक ceremony आहे, तर आम्ही जमलेलो आहोत.
हा ना, पेढा खाल्ला?
मस्त.
सारिका ताई तू बोल, कसं वाटतंय तुला?
मस्त मस्त वाटते, पेढा छान होता.
बाई तुम्ही जुडवा आहेत दोघे? हे बघा जुडवा, नाव सांगा. काय तुझा? भार्गवीत. दोघींच एकच नाव मग? हो का? मग तुम्ही इथं कशासाठी आल्या? मम्मीच्या पाठी का? तो बघा ब्लॉगर, पण तो मला घेत ना, काय माहिती काय झालंय, पण माझी मीच आता ब्लॉग बनवतोय आणि मीच बनवणार याच्या पुढं पण. ताई तुम्ही इथं कशासाठी आल्या? बोला. अरे बोला, लास्ट सोनूच्या आत्या आहे, पण त्या बोलत नाही काय, त्यांना बोलता नाही. बोल, बोला. आत्या बाई आहेत त्या सोनूच्या, बोला. हाय तू बोल माझ्यासाठी. दिशा ये बोल इकडं. त्यावेळी माझा केस उवीन सगळे विस्कटले, देवा काय करा. ये दिशा, ही बघ दिशा बोलल. काही चोरी करतोय इथं बघा, हे बघा. आणि काय रे, बोल ना, बोल ना. गाईज हा इकडे ये ना, हा इकडे. गाईज हा भरपूर दमलेला आहे, याला ह्यो जेवला पण तेवढाच हो, भरपूर जेवलाय, बिर्याणी खाल्ली, दाल मुंडी सगळा खाल्ला. आता बोल ना, बोल ना काहीतरी, बोल बोल ना. जेवलोस हा सोनू दीदीचे तिलकला जेवलोस ना? जा तिकडं.
हे बघा गाईज, यांना ही हातात पेटी भेटली ना म्हणून हे बघा दुसऱ्यांचा विचार नाही करत. हे बघा कशा खातात बघा, जेवल्या आणि आता पेढा खायला लागल्या. हे बघा ही दिशा पण काहीतरी सांगतय पण नाही सांग- या या आत्या हिला रामायण पाहिजे, आता हिला रामायण कुठून आणू मी? हा ही छोटी बघा.
केलं केस गाईज.
<laughs>
गाईज माझं पण गेलं, खरोखर सांगते, माझं पण गेलं गाईज.
हं. तुम्हाला काजू कतली खाऊन कसा वाटतंय? तुला कसं वाटतं? अशी नाही मस्त ना गाई जे सारा पण जेवल्या जेवल्या आणि बघा आता काय चाललंय यांचं.
गाईज एक मिनिट.
नाही का? ही सोनू दीदींची आ- आजी, यांना रामायण महाभारत पाहिजे, श्रीकृष्ण. ही पण खाते, हलू हलू खाते, पण असं समजून नाही देत कोणाला खातंय म्हणून. नवरीची बहीणीच बघा खातय ती. खाल्लंय ना तुम्ही काजू कतली, मग कसं लागला? मस्त आहे ना. ही बघा नवरी, ही नवरी पलात आहे. ही बघा काय काय आहे यांना सांग गाईजला.
बिर्याणी, दाल कोतला, मटन, भाकरी, भात, लिंबू लोणचा, रायता सगळा आहे. या आणि पाणी पण पिवायला
सगळा कॉकटेल.
हे बघा कुठला आहे.
पाणी त्यांना माहिती
क्या आपके मसूड़ों में दर्द है? हाँ। क्या आपके टूथपेस्ट में नमक है?
नाही ना गाईजला. यो यो श्लोक, श्लोक बोल बोल, तो पण लय भारी बोलताय,
बोल Bye bye.
बोल. हे बघा नवरीचा पप्पा वरम्या दमलं.
पप्पा गाईस, गाईस बालदी काय आहे दाल कोतला. नवरीचा भाऊ तो दमला आहे गाईस, पंख्याची हवा खाताय थंड थंड. गाईस त्याला घाम फुटलाय बघा. दादा कसं वाटतंय? बहिणीचा कार्यक्रम आहे, कसं वाटतंय? तिथे बोल काहीतरी, बोल बोल घे लाजते बघ, बोल अगं कसं वाटतंय सांग सांग घे. कशी जाणार तू घरी? मला वाटलं विमान पाहिजे.
कॉंग्रॅच्युलेशन्स, कॉंग्रॅच्युलेशन्स. कसं वाटतंय तुम्हाला आता? जेवता वेळी वर्गी.
गाईस
ए जेवा जेवा, जेवू दे जेवू द्या. ओहो आल्या हो जाय. ए जेवू द्या आता, त्रास नका देऊ द्या ना. ए हा हा ए तू पण मोठा घास घे जरा.
परत आल्या.
गाईज, हिला जेवली नाही तरी त्याला पोट भरलाय ना सोनू.
<laughs> ए लाजता ना आता.
हे आयोचा घे. आयो काय खातोय?
आयो जेवायला बसली. आयो काय आहे जेवायला?
कसं वाटतंय जेवताना?